अखिल भारतीय ग्राहक पंचायत पुणे यांच्या वतीनं शिरूर तालुक्यातील ढोक सांगवी या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलं. यात लज्जागौरी या अंतर्गत सीझर रोखण्या, महिला आरोग्य या विषयांवर मार्गदर्शन महिला मेळावा संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष सौ नयनाताई आभाळे, कार्यक्रमाचे उद्घाटक ॲडव्होकेट तुषारजी झेंडे पाटील व अशोकराव काळे, अखिल भारतीय ग्राहक पंचायत व इतर मान्यवरांच्या हस्ते स्वामी विवेकानंदांचे पूजन करण्यात आले होते. दीपप्रज्वलन करण्यात आलं. कार्यक्रमाचे उद्घाटक अशोकराव काळे, संस्थापक कार्यकारिणी सदस्य म्हणाले की आजच्या युगामध्ये महिलांना शेजारचे प्रा प्रमाण महाराष्ट्रामध्ये जास्त प्रमाणात होत आहे व आरोग्याच्या बाबत आपण महिलांनी निष्काळजीपणा करीत असल्यामुळे सीझरचं प्रमाण जास्त वाढले. यामुळे महिलांनी गरोदरपणी आरोग्याची काळजी घ्यावी. यासाठी प्रत्येक ग्रामीण व शहरी भागामध्ये सीझर रोखण्या या सबाबत रोखण्याबाबत डॉक्टर अशोकराव काळे यांनी आरोग्याची काळजी घ्यावी याबाबत माहिती दिली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सौ सविताताई काळे, पी एस I, Ranjangaon Ganpati कार्यक्रमाचे कौतुक केले. जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट तुषार झेंडे पाटील आरोग्य व ग्राहक संरक्षण याविषयी सखोल मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचे पाहुणे जिल्हा परिषद स्वातीताई पाचुंदकर. कार्यक्रमास विशेष सहकार्य गुणमाला धोका परिवारातर्फे करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ॲडव्होकेट कुमारी कोमल बोरा यांनी केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक उमेश धोका यांनी केलं. या कार्यक्रमासाठी बहुसंख्येनं महिलांनी सहभाग घेतला. आशा वर्करताई, अंगणवाडी सेविका सुरेखाताई अभंग, आशाताई अभंग, संगीताताई ठोकळ, गावातील गरोदर मातांनी सहभाग घेतला व कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडलेला. आलेल्या मान्यवरांचं स्वागत व आभार पुष्पाताई ओस्तवाल, सरपंच, कोरेगाव ग्रामपंचायत यांनी मानले. वृत्तसंकलन प्रमोद शितोळे, पुणे.